गरिबांच्या चेहऱ्यावरील आनंद हेच माझ्या कामाचे समाधान, आमदार सुधीर मुनगंटीवार. मुल येथील ‘भाऊचा गरबा’ महोत्सवाला भेट देऊन केले आयोजकांचे कौतुक. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून प्राजक्ता माळी तुमच्या चेहऱ्यावर जे हास्य आणतात, तेच हास्य मा दुर्गादेवी आणि माता महाकाली तुमच्या चेहऱ्यावर सदैव ठेवावे. नवरात्र उत्सव चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्यासाठी आहे, पण कृती अशी करा की माझ्या आणि तुमच्यामुळे वंचित आणि गरिबांच्या चेहऱ्यावरील हास्य उमटले पाहिजे. गरिबांच्या चेहऱ्यावरील आनंद हेच माझ्या कामाचे समाधान आहे, अशा भावना राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केले. मुल येथे आयोजित ‘भाऊंचा गरबा’ महोत्सव ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्या गुरनुले, महाराष्ट्र निसर्ग पर्यटन विकास मंडळ सदस्य प्रकाश धारणे, रत्नमाला भोयर, नंदू रणदिवे, प्रभाकर भोयर, हरीश ढवस, चंद्रकांत आष्टनकर, अखिल कांगरेटीवार, अमोल चुदरी, प्रशांत बोबाटे, सूरज मांदाडे, रुपेश निकोडे, राकेश ठाकरे, भाजपा युवा मूल व ग्रामीणचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी MULDarpan चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि त्यांची कामाची पद्धतच वेगळी आहे. मला असं वाटतं 24/7 ते काम करत असतात. झोपेत सुद्धा त्यांचं काम चालू असतं. इतकं नियोजनबद्ध आणि इतके विजनरी आहेत ते. बरं, फक्त मूलच नाही तर त्यांनी सबंध चंद्रपूर जिल्हा आणि राज्यासाठी पण खूप काम केलेलं आहे. म्हणजे सगळ्यांना हेवा वाटावा, देशातलं सर्वात सुंदर आणि मोठा बॉटॅनिकल गार्डन इथे मध्ये आहे. वन खात्यासाठी, ताडोबासाठी त्यांनी केलेलं काम सगळ्यांना माहिती आहे. मग आपलं टाटा कॅन्सर हॉस्पिटल असू दे, पुन्हा आपले मेडिकल कॉलेजेस असू दे, या सगळ्या म्हणजे आर्थिक, आरोग्य, सांस्कृतिक, वन सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांनी इतकं भरीव कार्य केलेलं आहे. महिलांसाठी रोजगार निर्मिती जी अतिशय महत्वाची बाब आहे. आता आपण नवरात्र उत्सव साजरा करतोय, हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे, पण मला असं वाटतं प्रत्येक महिलेला स्वतःच्या पायावर उभं करणं ही सगळ्यात मोठी देवीची पूजा आहे. बरोबर की नाही बायांनो? कारण आपल्याला जेव्हा आपल्या हातात पैसा येतो, आपण कमवायला लागतो, तेव्हा फक्त आपण उभे राहत नाही, आपल्या बरोबरीनं अख्खं कुटुंब उभं राहतो आणि कुटुंबाला चालवण्याची शक्ती महिलांच्या हातात येते. त्यामुळे रोजगार निर्मिती म्हणजे अक्षरशः कुटुंब चालवणं आहे आणि ते भाऊंच्या हाती होते. बांबू निर्मितीपासून त्यापासून बनवणाऱ्या कितीतरी गोष्टी, आदिवासी महिलांना शिक्षण, रोजगारासाठी मदत, त्याचं परत एक्झिबिशन, या सगळ्या बाबतीत मला असं वाटतं भाऊंच्या.